बऱ्याच जणांचं असं होतं की अंडा करी करत असताना मसाला एकीकडे आणि पाणी एकीकडे असे होतं, तर तसं होऊ नये म्हणून इथं मी काही टिप्स दिल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही एकदा अंडा करी बनवाल ना तर अगदी परफेक्ट चमचमीत अशी अंडा करी तयार होईल. नमस्कार, मी संगीता, Swad with Sangiमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत इथं अंडा करी. अंडा करी मी कुठल्या हॉटेलची, ढाब्याची इथं अजिबात सांगणार नाही, तर माझ्या घरी कशी होते अंडा करी हे तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर नक्की बघा ही रेसिपी कशी होते, ती नक्की तुम्हाला आवडेल ही माझी खात्री आहे. चला 0 मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 6 अंडे छान असे बॉईल करून घेतलेले आहेत. अंडे बॉईल झाल्यानंतर इथं त्यांना साफ करून घेऊया. अंडे साफ झाल्यावर एक मात्र इथं एक टिप्स आहे ज्यामध्ये मसाला चांगला मिळून येतो. तर अंडे साफ झाल्यानंतर ह्याच्यामध्ये छोटे छोटे एक बारीक रेषा मारून घ्यायच्या आणि एका पॅन मध्ये 1 चमच तेल घालून हे अंडे त्याच्यामध्ये सोडायचे. त्यासाठी चटपटीत अंडे होण्यासाठी इथं मी लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घालून ह्याला छान असं शॅलो फ्राय करून घेऊया. 2च मिनिटासाठी हे अंडे मस्त शॅलो फ्राय करून झालेले आहेत. अंडे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि करीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. तर पहिल्यांदा मी इथं डायरेक्ट असं सुकं खोबरं घेतलंय, पाव वाटीभर सुकं खोबरं घेतलंय. त्याला चांगला असा धुराळा निघेपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं आहे डायरेक्ट गॅसवरच. आणि त्याचबरोबर मीडियम आकाराचे 3 कांदे घेतलेले आहेत, ते पण अशाच प्रकारे भाजून घ्यायचे आहेत आपण अशा प्रकारे. हे कांदे भाजून झाल्यावर ह्याला एकीकडे काढून ठेवूया आणि ह्याच जाळीवर आपण एक टोमॅटो घेऊन आणि त्याला पण छान असा भाजून घेऊया. सोबतीलाच 5-6 मिरच्या पण भाजून घेऊया. तर वाटणासाठी लागणारा मसाला इथे तयार आहे, छान थंड झालेला आहे. ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया आणि एका मिक्सरच्या जारमध्ये हे सगळे मसाले घालून घेऊयात. सोबतीलाच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून ह्याला छान असं ग्राइंड करून घेऊया. तर करीसाठी लागणारं वाटण आपलं तयार आहे. आणि आता आपण ज्या पॅन मध्ये आपण अंडा फ्राय करून घेतलेलं होतं त्याच पॅन मध्ये 2 ते 3 चम्मच तेल घालून आपण छान तेल गरम करून घेऊया आणि त्यामध्ये काही खडे मसाले घालून घेऊया. तर इथं मी एक मोठी इलायची घेतली, एक दालचिनीचा तुकडा घेतला, एक स्टार फूल घेतलं, 2 छोट्या इलायच्या घेतल्या आणि एक तेजपत्ता घेऊन हे छान असं आपण ह्याला रोस्ट करून घेऊया. तर इथं ही माझं नॉनस्टिकचं पॅन आहे ना, हे मेटल स्पून फ्रेंडली आहे, त्याच्यामुळे मी इथं मेटलचा स्पून वापरलेला आहे. तुम्ही इथं तुमची जर मेटल फ्री नसेल कढई आपलं पॅन, तर तुम्ही इथे लाकडाचा स्पून वापरू शकता. छान तेल गरम झाल्यावर आपण वाटण ह्याच्यामध्ये ऍड करून घेतो. चांगलं तेल सुटेपर्यंत वाटणाला असं चांगलं परतून परतून भाजून घ्यायचंय. वाटणाला मस्त असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. ह्या टायमाला आपण ह्यामध्ये घालूया काही पावडर मसाले. तर इथं मी एक मोठा चमच घरगुती माझी मिरची पावडर घातलेली आहे, कारण मी इथं माझ्या घरात बनलेली अंडा करी बनवणार आहे म्हणून. आणि त्याचप्रमाणे इथं मी 1 चमच भर लाल तिखट घालून घेतलेला आहे, काश्मीरी चिली पावडर.
त्याचप्रमाणे अर्धा चमच हळद, अर्धा चमच कांदा लसूण मसाला, अर्धा चमच धने जिरे पावडर आणि अर्धा चमच इथं काळा मसाला घेतलाय. छान असे मसाले ह्या वाटण्यामध्ये एकजीव करून घेऊया. थोडेसे चांगले शिजण्यासाठी इथं थोडं पाणी घालून मस्त तेल सुटेपर्यंत आपण ह्याला परतून घेऊया. छान तेल सुटायला लागलंय. ह्या टायमाला आपण इथं चवीपुरतं मीठ घालून घेऊया.
मीठ पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण इथं आपल्याला कितपत करी पाहिजे त्याप्रमाणे इथं गरम पाणी घालून घ्यायचंय. तुम्हाला जर घट्ट एकदम पाहिजे असेल मसाला, म्हणजे अंडा मसाला बनवतो त्या टाईपमध्ये, तर थोडंसं पाणी कमी घाला आणि आपण अंडा करी इथं बनवणार आहे तर थोडंसं पाणी आपल्याला जास्तच घालायला लागेल. एक उकळी फुटल्यानंतर इथं आपण फ्राय केलेले, सॅलो फ्राय केलेले अंडी घालून घ्यायची. अंड्याला मस्त अशी उकळी आली की त्यानंतर आपण थोडीशी कस्तुरी मेथी घ्यायची, हातावर छान अशी चोळून घ्यायची आणि ह्यामध्ये घालून घ्यायची. त्यानंतर 5 मिनिटासाठी एकदम मस्त झाकण ठेवून असं एक उकळ काढून घ्यायची. तर तयार झाली एकदम झणझणीत गावरान पद्धतीची अंडा करी. अगदी साधी सोपी माझ्या घरी तयार केली जाणारी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. भाकरीसोबत भन्नाट लागते. अगदी भाकरी आवडतच नसेल तर चपाती सोबत पण भारी लागते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी होते हे नक्की मला कमेंट्सद्वारे सांगा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.